आध्यात्मिकता म्हणजे काय? आध्यात्मिकता म्हणजे आत्म्याशी किंवा दिव्य रूपाशी असलेल्या संबंधाची जाणीव आणि त्याचा अनुभव. हा एक आंतरिक प्रवास आहे, ज्यामध्ये व्यक्ती आपल्यातील सर्वश्रेष्ठतेला, उच्च तत्वांना आणि ब्रह्मांडाच्या गहन सत्याला समजून घेतो. हे शरीर, मन आणि आत्म्याच्या पलीकडील असलेल्या तत्वांचा अभ्यास करण्याचा एक मार्ग आहे. अध्यात्म फार गूढ रहस्य आहे. सुखासाठी किंवा दुःख कष्ट कमी करण्यासाठी, काही प्राप्त करण्यासाठी जे केले जाते तो अध्यात्म नाही. साधे जीवन जगणे, सुख दुःख सर्वांच्या वाटेला येतात. एक दोन विद्या सिद्धी प्राप्त झालेल्या मागे लोक लागतात, त्याने कुणाचे भले होणार? आपला भाव, आपली इच्छा ह्यावर ठरते आपले अध्यात्म. काही म्हणतात मी रोज पूजा करतो, काही होम हवन करतात, काही जप मंत्र ध्यान मंत्र करतात, काहींची दिवस रात्र पारायण चालतात, पण काही गुण येत नाही. का असे? हा विषय खूप मोठा आहे. अजूनपर्यंत लोकांनी फक्त ज्ञान मिळवले पण अनुभव उपभोगला नाही. अनुभव उपभोगला नाही. भाकरी कष्टाचीच गोड लागते. भाकरी कशी मिळते ह्याची गोष्ट वाचून ज्ञान भेटते. भाकरी अनेक मार्गाने मिळवता येते. काहींना सहज भेटते, काहींना परिश्रम करावे लागते. चांगले वाईट मार्ग अवलंबून मिळालेली भाकरी कुणाच्या मुखी जाते किंवा जात नाही. आताही ही भाकरी खाल्लेली पचते किंवा पचत नाही, पुढे शरीराला लागते लागत नाही. जगण्यासाठी जसे भाकरीचा शोध लागला तसाच जीवनाचा आनंद शोधताना आध्यात्मिकतेचा मार्ग सापडला. आपल्याला माहीत नाही पडत आध्यात्मिक सुरुवात कशी व केव्हा सुरू झाली. आत्मा, मन आणि जीवन यांचा शोध घेण्याची प्रक्रिया सुरुवातीला वैयक्तिक अनुभव, समज आणि साधनेवर आधारित असते. इतरांपेक्षा आपण स्वतःला समजून घ्यावे. स्वतःच्या विचारांवर, भावनांवर आणि वागणुकीवर लक्ष केंद्रित करत आपले हेतू, आपल्या आयुष्याचे उद्दिष्ट आणि सत्य काय आहे याचा विचार करत आपण हळूहळू पुढे जात आहोत. दररोज काही वेळ ध्यान करण्याचा विचार आपल्या मनात येऊ लागतो. साध्या श्वसन ध्यानाने सुरुवात होऊन स्वर ध्यानाने मन शांत होऊ लागते व आपले आत्मज्ञान जागृत होऊ लागते. आपल्या हातात येणारे ग्रंथ जसे भगवद्गीता, उपनिषदे, रामायण आपणास प्रेरणा देतात. निसर्ग आपणास अंतर्मुख होण्याची संधी देतो. इतरांना निस्वार्थीपणे मदत करायला निसर्गाकडून आपण शिकतो. परोपकार केल्याने अंतःकरण स्वच्छ होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आध्यात्मिक गुरु किंवा मार्गदर्शक शोधायला आपले मन भटकू लागते, तेव्हा अनुभवी गुरु किंवा आध्यात्मिक व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळाल्यावर त्यांचे अनुभवाने प्रेरित आध्यात्मिकतेची पायरी आपण चढत असतो.
सद्गुणांचा स्वीकार करत प्रेम, दया, क्षमा आणि नम्रता यासारख्या सद्गुणांना आचरणात आणत आपण नकारात्मक भावना, अहंकार आणि लोभ सोडून मन दररोज प्रार्थना, मंत्र जप करतो. हे उच्च ऊर्जा केंद्राशी जोडते. श्रद्धेनुसार कोणत्याही मंत्राचा जप केल्याने आपला हेतू साध्य होते. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण सत्संग, मंदिर, देवदर्शन करून आपल्या विचारांचे आदानप्रदान करतो व आपल्या ज्ञानात भर करून घेतो. हे ज्ञान सहज भेटत नाही. हळूहळू ह्याचा अभ्यास, परीक्षण, संकल्प व संयम लागतो. श्रद्धा व सबुरी ठेवून हा प्रवास सुरू ठेवायचा आहे. हरिओम तत्सत.